तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद तालुक्यातील रसूलपूर गावाजवळील कोल्हापुरी बंधाऱ्याचे बोगस बांधकाम शेतकऱ्यांसाठी त्रासदायक ठरत आहे. हा बंधारा राजुरा धरणावर आधारित असून त्याचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांच्या शेतीसाठी पाणी साठवणे हा होता. मात्र, बोगस बांधकामामुळे हा उद्देश फोल ठरल्याचे दिसून येते. रसूलपूर गावापासून केवळ एक किलोमीटर अंतरावर राजुरा धरण आहे, जे पश्चिमेस सांडव्याची नदीशी जोडलेले आहे. पावसाळ्यात आजरा धरण भरले की त्याचे पाणी या नदीत वाहते. जिल्हा परिषदेच्या सिंचन विभागाने या भागातील शेतकऱ्यांच्या हितासाठी नदीवर पाणी अडवण्यासाठी कोल्हापुरी बंधाऱ्याचे बांधकाम हाती घेतले. या भागातील शेती व विहिरींच्या पाण्याच्या पातळीत वाढ होईल असा शासनाचा उद्देश होता. सन एकोणवीसशे दोनच्या दशकात लाखो रुपये खर्चून हा बंधारा बांधण्यात आला. काही काळ पाणी साठले असले तरी बंधाऱ्याच्या लिकेजमुळे ते थांबत नाही. या बंधाऱ्याचे ठेका टू इन वन भूमिकेच्या ठेकेदाराकडे देण्यात आले होते. त्यांनी बोगस बांधकाम केले असल्याचा आरोप आहे. शासनाचे लाखो रुपये अक्षरशः पाण्यात गेले. दोन हजार वीस तेवीस मधील नवीन बांधकाम. मागील दोन तीन वर्षांत बंधाऱ्यात सुधारणा करण्यासाठी बारा लाख रुपये खर्चून गेटजवळ भिंतीसारखे बांधकाम करण्यात आले. मात्र त्या ठेकेदारांनीही भ्रष्टाचार केल्याचा आरोप असून या बांधकामाने अपेक्षित परिणाम साधला नाही. सांडव्यातून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असल्याने शेतकऱ्यांना पाणी साठवण्याचा कोणताही फायदा होत नाही. जळगाव उन्नती वृत्तपत्राने या बंधाऱ्याच्या बांधकामादरम्यान भ्रष्टाचार होत असल्याचा खुलासा केला होता. त्यावेळी वृत्तपत्रात छापलेल्या बातम्यांमुळे लोकांचे लक्ष वेधले गेले होते. आजही या बंधाऱ्याचे बोगस बांधकाम शेतकऱ्यांसाठी अडचणीचे ठरले आहे. जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर योग्य कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे. शासनाच्या सकारात्मक उद्दिष्टांनाही भ्रष्टाचारी ठेकेदार व बोगस बांधकामामुळे तडा जात आहे. शेतकऱ्यांना पाणी साठवण्यासाठी पर्याय उपलब्ध नसल्याने त्यांच्या पिकांवर विपरीत परिणाम होत आहे. शासनाने याची गंभीर दखल घेऊन लवकरात लवकर योग्य कारवाई करावी अशी मागणी होत आहे. रसूलपूर येथील कोल्हापुरी बंधाऱ्याचे बोगस बांधकाम म्हणजे भ्रष्टाचाराचे जिवंत उदाहरण असून शेतकऱ्यांच्या हक्कावर गदा येत असल्याचा आरोप केला जात आहे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.